धनु राशी ऑगस्ट 2025चा पहिला आठवडा, ब्रह्मांडाने रेखाटलेली गूढ वळणे आणि आश्चर्यकारक घटना. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. ब्रह्मांडाच्या अदृश्य रेषांमध्ये कोरलेली नियतीची एक नवी दिशा. धनुराशीच्या जातकांनो, ऑगस्ट 2025चा पहिला आठवडा म्हणजे तुमच्या जीवनात एक विलक्षण, रहस्यमय आणि भविष्य घडवणारा काळ सुरू होत आहे. हे केवळ 7 दिवसांचे गणित नसून हे आहे ब्रह्मांडाने तुमच्या नशिबात लिहिलेलं एक महत्त्वाचं वळण, ज्यामध्ये पूर्वीच्या संधी, गुप्त शक्यता आणि आध्यात्मिक जागृतीचे बीज दडलेलं आहे. बृहस्पती, सूर्य, चंद्र आणि मंगळ या ग्रहांच्या एकत्रित गूढ संयोगामुळे तुमच्या आजूबाजूला एक अदृश्य ऊर्जेचं चक्र फिरत आहे, जे एखाद्या शक्तिशाली झंझावातासारखं जुनं काढून टाकून नवीन घडवणार आहे. हे चक्र काहींना एका वळणावरी विसरलेलं प्रेम दाखवेल, काहींना हरवलेली स्वप्न पुन्हा हाती येतील आणि काहींना मी कोण आहे या प्रश्नाचं उत्तरही मिळेल. हे दिवस साधे नाहीत, कारण त्यामध्ये लपलेली आहे एक आश्चर्यकारक सत्यांची उकल, एक अंतरंगातील बदल आणि नियतीचा पुन्हा लिहिला जाणारा अध्याय. हे जणू तुमच्या जीवनातल्या आध्यात्मिक पुनर्जन्मासारखे आहे, जिथे जुनं मरतं आणि नव्याचं बीज अंकुरतं. हा आठवडा तुमच्यासाठी केवळ घटना नाही, तर एक ब्रह्मशक्तीने आखलेला प्रवास आहे, ज्याचा प्रत्येक दिवस तुमचं भविष्य रेखाटणार आहे. 1 ऑगस्ट, अचानक उघड होणारी जुनी गुपितं आणि सत्याचा धक्का. या दिवशी ब्रह्मांड तुमच्यासमोर एक असं पान उघडू शकतं जे खूप काळापासून बंद होतं. एखादं जुनं पत्र, मेसेज किंवा कोणीतरी अचानक तुमच्याशी संपर्क साधेल आणि तुम्हाला असा एक सत्यकठोर अनुभव देईल की तुमचं आतलं जग हादरेल. विशेषतः कुटुंबातील गुप्त गोष्टी, संपत्तीशी संबंधित प्रश्न किंवा जुना प्रेमसंबंध याबाबतीत काही धक्कादायक माहिती समोर येऊ शकते. हा दिवस पास्ट क्लॅरिटी घेऊन येणार आहे. एक गोष्ट जी तुम्ही विसरली होती, पण नियतीने ती परत तुमच्यापर्यंत पोचवली आहे. 2 ऑगस्ट, भावनांचा पूर, स्वप्नांचा संदेश आणि मनात निर्माण होणारी गूढ बेचैनी. चंद्राच्या विशेष स्थितीमुळे आज तुमचं मन अत्यंत संवेदनशील राहणार आहे. भावनिक स्फोट होऊ शकतो, विशेषतः ज्या नात्यांमध्ये तुम्ही गृहीत धरलेलं प्रेम आणि विश्वास होता तिथे तणाव जाणवेल. काही धनुजातकांना या दिवशी झोपेत गूढ स्वप्न येतील, जी खरं तर भविष्यातील सूचनाच असू शकतात. तुम्ही अतीताच्या आठवणीत अडकून जाल आणि मला माफ केलं गेलं का किंवा मी चुकीच्या मार्गावर चाललो आहे का असे प्रश्न मनात उसळतील. ध्यान, जलस्नान किंवा एखाद्या शांत ठिकाणी फिरायला जाणं तुम्हाला आधार देईल. 3 ऑगस्ट, करिअरमध्ये अपघातासारखी संधी, पण सावधगिरीची गरज. या दिवशी एक अशी घटना घडेल की जी तुमचं प्रोफेशनल आयुष्य एका क्षणात बदलू शकेल. ही घटना काहींसाठी पॉझिटिव्ह शॉक असू शकते, जसे की अचानक मिळालेली मोठी संधी, इंटरव्ह्यूचा कॉल किंवा थांबलेली फाईल पुढे जाणं. पण याचवेळी तुमच्यावर जळणारे किंवा स्पर्धा करणारे सहकारी कोणत्या तरी गोष्टीने तुमच्यावर शंका घेऊ शकतात. त्यामुळे कोणतीही संधी मिळाल्यास तिला शहाणपणाने हाताळा. ही वेळ संधी अधिक सावधगिरी बरोबर यश या सूत्रावर काम करेल.
4 ऑगस्ट, अंतरात्म्याचा आवाज, आध्यात्मिक खुणा आणि मार्गदर्शक भेट. हा दिवस अध्यात्माने भारलेला असणार आहे. आज एखादं स्वप्न, स्फूर्ती किंवा एखादं वचन तुमच्या हृदयाच्या आत खोलवर उमटेल. काही धनुराशीचे जातक एखाद्या गुरुस्थानी जाण्याची प्रेरणा घेतील किंवा एखादी वृद्ध व्यक्ती, जी आध्यात्मिक दृष्टिकोनातून परिपक्व असेल, तुमचे मार्गदर्शन करेल. हा दिवस तुम्हाला ब्रह्मांडाने दिलेला मौन संकेतांचा दिवस आहे, कारण यामध्ये शब्दांपेक्षा वाटणं अधिक महत्त्वाचं ठरेल. हा दिवस तुमचं जीवनविषयक दृष्टिकोनच बदलू शकतो. 5 ऑगस्ट, नात्यात मोठा निर्णय, भावना तुटणार की जुळणार? पंचम दिवशी प्रेम, मैत्री आणि विवाहसंबंधी महत्त्वाचे निर्णय समोर येतील. काहींना प्रस्ताव येतील, काहींना स्पष्टीकरण द्यावं लागेल आणि काहींना नातं सोडावं लागेल. हा दिवस हार्ट वर्सेस माइंड यामधली झुंज घेऊन येईल. एखादा जुना प्रिय व्यक्ती परत येण्याचा प्रयत्न करेल, तर काहीजण प्रेमात कटू सत्य अनुभवतील. काय खरं आणि काय खोटं हा प्रश्न सतत मनात घोंगावत राहील. या दिवशी निर्णय घेणं हे तुमच्यावरच आहे, पण भावनांपेक्षा अंतर्मनाच्या आवाजावर अधिक विश्वास ठेवा. विशेष काळजी, सावधगिरी हाच खरी शौर्याची सुरुवात. ऑगस्ट 2025च्या पहिल्या आठवड्यात धनुराशीच्या जातकांना खालील गोष्टींबाबत अत्यंत काळजीपूर्वक आणि जागरूक राहण्याची गरज आहे. भावनिक तोल बिघडू शकतो. या आठवड्यात ग्रहस्थिती तुमच्या चंद्रावर प्रभाव टाकत असल्यामुळे भावना प्रखर होणार आहेत. एखाद्या गोष्टीवर प्रतिक्रिया देताना विचारपूर्वक बोला, अन्यथा नातेसंबंध तुटण्याची शक्यता आहे. जुने विषय उकरून काढले जातील. कुणीतरी मुद्दामून जुना वाद परत चर्चेत आणेल. अशावेळी संयम राखा आणि कुठल्याही प्रकारच्या वादात अडकण्याचं टाळा. सत्य आपल्या बाजूनेच असलं तरीही शांत राहणं हाच मोठा विजय ठरेल. सामाजिक मानसन्मान सांभाळा. तुमच्या विरोधात काही अफवा उठवण्याचा प्रयत्न होऊ शकतो. सोशल मीडियावर किंवा समाजात स्वतःचं व्यक्तिमत्व कायम ठेवण्यासाठी कोणतीही अनावश्यक टिप्पणी किंवा प्रतिक्रिया देण्यापासून दूर राहा. आरोग्यावर विशेष लक्ष द्या. शरीर आणि मान दोन्ही थकलेल्या वाटू शकतं. पचनसंस्था, डोकेदुखी, रक्तदाब किंवा थकवा यांसारख्या समस्यांचा त्रास होण्याची शक्यता आहे. वेळेवर झोप, योग्य आहार आणि थोडं ध्यान आवश्यक आहे. मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या. या काळात महत्त्वाच्या कागदपत्रांची चोरी, गहाळ होणं किंवा चुकीच्या व्यक्तीकडे जाणं याची शक्यता असते. त्यामुळे घरातील लॉक, मोबाईल, लॅपटॉप किंवा बँक संबंधित गोष्टीची विशेष दक्षता घ्या. विशेष उपाय, ग्रहशक्तीला अनुकूल करणारे धनुराशीचे पवित्र उपाय. 1. गुरुग्रह प्रसन्न करण्यासाठी गुरुवारी विशेष उपाय करा. गुरुग्रह तुमच्या राशीचा स्वामी आहे. गुरुवारी सकाळी स्नानानंतर पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. पिवळ्या फुलांचा हार आणि बेसन लाडू गुरुच्या मूर्तीस अर्पण करा. ओम ब्रूम बृहस्पतेय नमः हा मंत्र 118 जप करा. 2. आध्यात्मिक ऊर्जा वाढवण्यासाठी नियमित ध्यान करा. दररोज पहाटे किंवा रात्री झोपण्याआधी 10 ते 15 मिनिटे ध्यान करा.
गूढ घटना आणि भावनांचा भार हलका करण्यासाठी श्वसनक्रिया अत्यंत उपयुक्त ठरेल. ओमकाराचा उच्चार मनशांतीसाठी अत्यंत प्रभावी ठरेल. 3. शिवपूजन. अंतरात्मा जागवण्यासाठी सोमवार किंवा गुरुवारी शिवमंदिरात जाऊन बेलपत्र अर्पण करा. ओम नमः शिवाय जप 108 वेळा करा. तुमच्या मनातील गुंतागुंता आणि निर्णयातील द्विधा दूर होईल. 4. सत्याची वाट दाखवणारा सत्यनारायण व्रत किंवा पारायण करा. घरी शांत वातावरणात सत्यनारायण कथा किंवा श्रीमद भगवद्गीता पारायण केल्यास मानसिक स्थैर्य आणि ग्रहांची दिशा बदलण्यास मदत होईल. विशेषतः चतुर्थी किंवा पौर्णिमेच्या दिवशी याचा प्रभाव अधिक असतो. 5. दान. कष्ट निवारणासाठी गुरुवारी एखाद्या गरीब विद्यार्थ्याला वही, पेन किंवा पिवळ्या वस्तूंचा दान करा. यामुळे तुमच्या पापांचे क्षालन होईल आणि गुरुग्रहाची प्रसन्नता मिळेल. अतिरिक्त टिप: जर तुम्ही एखाद्या मोठ्या निर्णयाच्या उंबरठ्यावर उभे असाल, लग्न, व्यवसाय, घर खरेदी इत्यादी, तर त्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या वेळेला फक्त 2 मिनिटे डोळे मिटून माझ्यासाठी जे योग्य असेल तेच होऊ दे अशी प्रार्थना करा. या प्रार्थनेमुळे ब्रह्मांड तुमच्यासाठी योग्य दिशा स्वतःच ठरवेल. नियतीच्या कोऱ्या पानावर लिहिलेलं तुमचं गूढ भविष्य. ऑगस्ट 2025चा पहिला आठवडा म्हणजे धनुराशीच्या जीवनात एक अदृश्य शक्तीने चालवलेला टप्पा आहे, जिथे बाह्य घटनांपेक्षा आंतरिक जागृती अधिक महत्त्वाची ठरणार आहे. हे दिवस फक्त अनुभवांचे संचय नाहीत, तर कोणत्या गोष्टीला सोडून द्यावं आणि कोणती गोष्ट नव्याने उचलावं याचा खोल निर्णय हा काळ तुमच्याकडून अपेक्षित ठेवत आहे. या आठवड्यात तुम्हाला भेटणाऱ्या काही घटना, जसे की एखादी जुनी गोष्ट उघड होणं, स्वप्नांमधून आलेले संकेत, नात्यांमधील तणाव किंवा अचानक आलेल्या संधी, या सर्व तुमचं जुनं आयुष्य एका टप्प्यावर थांबवून नव्या दिशेकडे ढकलणार आहेत. तुमचा स्वामी गुरु या काळात पुनरावलोकन आणि आत्मा उन्नती यांचा संकेत देतो. त्यामुळे या आठवड्यात घेतलेले निर्णय, दिलेलं क्षमाशील उत्तर आणि निवडलेली दिशा ही तुमच्या पुढील 6 महिन्यांच्या भविष्यावर खोल परिणाम घडवू शकते. भावनिकदृष्ट्या हा काळ थोडा अस्थिर असला तरी आध्यात्मिक दृष्टिकोन, संयम आणि धैर्य यांच्या मदतीने तुम्ही तुमच्या नशिबाचं चक्र स्वतःच्या हातात घेऊ शकता. शिवाय जे जातक आत्मपरीक्षण करतील, ध्यान आणि संयम राखतील, त्यांच्यासाठी हा काळ कर्मशुद्धी आणि आंतरिक शांतीचा आरंभ ठरेल. अंतिम संदेश: जेव्हा ब्रह्मांड गूढ वळणं देतं, तेव्हा भीतीने नाही, श्रद्धेने चालणं हाच विजयाचा मार्ग असतो. हे वळण गूढ आहे, पण योग्य वेळेवर ते तुमचं आयुष्य एका उजळ सत्याकडे घेऊन जाईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.